नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याच्या नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. कृष्णा नदी काठावर मगरीचे हल्ले सुरूच. नागठाणे येथे बारा वर्षीय मुलाचा मगरीच्या हल्ल्यात मृत्यू. वन विभाग अजूनही गांधारीच्या भूमिकेत. मिरजेतील वॉर्ड क्रमांक तीसच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या नाझिया नायकवडी यांच्या अर्जावरील हरकती निवडणूक अधिकाऱ्यांनी फेटाळल्या. राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा न्यायालयात जाण्याचा इशारा. सराफांचे प्रश्न सोडवू न शकणारे आमदार गाडगीळ सांगलीकरांचे प्रश्न काय सोडवणार? नगरसेवक शेखर माने यांचा आरोप. बालाजी न्यूजच्या बातमीची दखल घेत माजी आमदार संभाजी पवार यांनी वृक्षतोड रोखली. आणि महापालिकेच्या सुरक्षा रक्षक ठेक्यात कोट्यावधींचा घोटाळा. कोट्यावधींचे ठेके घेणारा ठेकेदारच बनला सुपरवायझर.